महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
अहमदपूर पोलीस निरीक्षकाकडून वकिलास शिवीगाळ, वकील संघाचे कारवाईचे निवेदन. अहमदपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक BD Bhusnur यांनी वकिलासोबत उद्धट असभ्य वर्तन, शिवीगाळ करून अपमानित केलं असून त्यांच्यावर योग्य कारवाई करावी अशा आशयाचे निवेदन वकील संघाने उपविभागीय पोलीस अधिकारी मनीष कल्याणकर यांना दिले आहे. सविस्तर वृत्त असं की ॲडव्होकेट ऋषिकेश मधुसूदन कश्यप, राहणार मोघा, तालुका अहमदपूर यांनी वकील मंडळाकडे दिनांक 26/6/2025 रोजी तक्रार दिली आहे. News15 मराठीसाठी अस्लम शेख, लातूर.
अहमदपूर येथील वकील मंडळाकडून एक तक्रार दाखल करण्यात आलेली आहे, जिने तुम्ही तक्रारदार आहात. नेमकं काय काय तक्रार आहे आपली पोलीस स्टेशन या ठिकाणी?
सर, माझं नाव ॲडव्होकेट ऋषिकेश मधुसूदन कश्यप. मी दिनांक 25/6/2025 रोजी आम्ही आणि माझे सहकारी ॲडव्होकेट महेश वाकडे दोघंजण आमच्या पक्षकारांना घेऊन पोलीस स्टेशनमध्ये गेलो होतो. पोलीस स्टेशनमध्ये माझ्या पक्षकारांनी विवाह केला होता, त्यासंबंधी आम्ही त्यांचा जबाब देणार होतो. आमच्या पक्षकारांवर कोणत्याही प्रकारची फिर्याद ते दाखल नव्हती, फक्त त्यांनी स्वखुशीने हे लग्न केलेलं आहे एवढंच आम्ही स्टेटमेंट द्यायचं होतं. तर आम्हाला एक तासभर तिथं बसून ठेवण्यात आलं. आमचा पक्षकारांचा जबाब नोंदवून घेण्यात आला आणि जबाब नोंदवून घेतल्यानंतर आम्हाला केबिनमध्ये बोलून पैशाची मागणी करण्यात आली आणि मुलीच्या आईवडिलांना बोलवल्याशिवाय आम्ही तुम्हाला जाऊ देणार नाही म्हणून सांगण्यात आलं. आम्ही म्हणलं, सर, आम्ही तुमच्या दोन्हीही मागण्या मान्य करू शकणार नाहीत. असं म्हणल्याच्यानंतर आम्हाला केबिनच्या बाहेर जा म्हणून सांगण्यात आलं. आम्ही ज्यावेळेस बाहेर येऊन पोलीस स्टेशनला थांबलो त्यावेळेस साहेबांनी त्यांच्या केबिनचं पलीकडचं दार काढून आम्हाला अत्यंत अभद्र आणि अश्लील अशी शिवीगाळ केलेली आहे, जी की आम्ही ऑन रेकॉर्ड सांगू नाही शकत सर.
आज वकील संघटनेकडून आपल्यावर आरोप करण्यात आलेला आहे. आपल्या योग्य ती कारवाई करण्याची मागणी आणि बदलीची मागणी आपल्या वरिष्ठाकडे केलेली आहे. त्याबाबत आपलं म्हणणं काय?
2 दिवसापूर्वी दक्षिण रोहीची एक मुलगी, मेजर आहे मुलगी, ती वयानं 20 वर्ष झालेलं आहे. त्याने स्वतःहून त्यांच्या नात्यातलेच एका मुलाशी लग्न केलं होतं. त्या दोघं मिळून एक दोन वकील, त्यांचे नाव मला आता आठवत नाही, वकील ड्रेस घालून माझ्याकडे आले आणि त्यांनी कुठंतरी लग्न केलं आहे आणि तुमच्यासमोर हजर केलं आहे. ठीक आहे म्हणलं. मी त्यांचं गाव, नाव, गाव विचारलं त्या मुलांचं आणि मुलीचं, आणि त्या मुलीचं कमीत कमी स्टेटमेंट तर घ्यावं लागलं म्हणलं त्या वकिलांना. मग त्यांचे तत्पर्यंत त्यांच्या नातेवाईकाला काहीतरी माहीत पडलं वाटतं. मग नातेवाईक इथं पोलीस स्टेशनला येणार माहीत पडल्यानंतर परस्पर तो वकील जो आहे त्या मुलांना, मुलगाला आणि मुलीला घेऊन गेटच्या बाहेर चालला होता. मग त्या फक्त वकीलला म्हटलं, बाबा, तुम्ही जर इथं माझ्यासमोर हजर करत आहात तर आम्हाला कमीत कमी त्या नातेवाईकांना उद्या अलिगेशन झालं किंवा माझ्याकडे तक्रार द्यायला आलं तर आम्हाला माहीत असावं, म्हणून त्या मुलीचं एक स्टेटमेंट घेतल्याशिवाय आम्ही सोडणार नाही आणि तशा मॅटरमध्ये तुम्ही येत जाऊ नका. मग तुम्ही माझ्यासमोर काय हजर केलं?
तुम्ही परस्पर लग्न केलं तर परस्पर जायला पाहिजे. माझ्याकडे आलं तर मी स्टेटमेंट घेणार आहे. मग आमच्या जमदारला मी स्टेटमेंट घ्यायला सांगितलं होतं, तर परस्पर त्यांनी स्टेटमेंट न घेता गेटच्या बाहेर घेऊन चालले होते. त्यामुळे त्यांना मी सांगितले, बाबा तुमचा जर कोर्टाचा आदेश असेल तर तुम्ही वकील म्हणून पोलीस स्टेशनला तुमच्या आशिलाला घेऊन येऊ शकता, नाहीतर तुमचं पोलीस स्टेशन संबंधित कामकाजा संबंधित तुमचं काम नाही आहे, तुम्ही पोलीस स्टेशनला यायच नाही आहे. याबद्दल मी एवढंच त्यांना बोललो होतो. आणि त्यांनी माझ्याबद्दल जे आता खोटं नाटं आरोप करत आहेत त्याच्याबद्दल मी काही त्यांना बोललेलं नाही, काही पैशाची मागणी नाही, त्यांना काही बोललेलं नाही, उद्धट वर्तन केलेलं नाही. असेल तर मी त्यांना CCTV कॅमेरे सुद्धा त्यांनी पाहू शकतात.